नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सुक्या वाटाण्याची उसळ बनवूया. घरात भाजीला काही शिल्लक नसेल तर प्रत्येकाच्या घरामध्ये हे असंच बनतं का? माझ्या तर घरामध्ये भाजीला काही शिल्लक नसेल तर अशी कडधान्य भिजत घालून त्याच्या उसळी किंवा सुक्या भाज्या बनवते मी. स्कूलचा डब्बा किंवा ऑफिसचा डब्बा की सुकी भाजी तर लागतेच. सुक्या वाटाण्याची उसळ झटपट बनते, चवीलाही छान लागते. चला तर मग ती कशी बनवायची ते पाहूया. वाळलेला वाटाणा आहे तो कोमट पाण्यामध्ये सहा ते सात तासासाठी भिजत ठेवायचा आहे. पाण्यात भिजत घातलेला वाटाणा कुकरमध्ये घालते आणि सुकी जर भाजी बनवायची असेल तर कुकरमध्ये जास्त पाणी घालायचं नाही. एक ग्लास पाणी त्यामध्ये घालून कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरची एक शिट्टी झाल्यानंतर मंद आचेवरती राहिलेल्या दोन शिट्ट्या करून घेतल्या की वाटाणा छान असा शिजतो. रस्सा भाजी जर बनवायची असेल तर तुम्ही जास्त पाणी घालू शकता. मी एक ग्लासच पाणी त्यामध्ये घातलेलं आहे, कारण सुकी भाजी बनवायची आहे, नंतर त्यातलं पाणी आपण फेकून देणार, त्याचा वापर होणार नाही. त्याच्याऐवजी सुरुवातीलाच कमी प्रमाणात पाणी घालून वाटाणे छान असे शिजवून घ्यायचे आहेत. कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, वाटाणे छान असे शिजलेले पण आहेत. याच्यात आपण भाजी बनवूया. वाटाणा शिजलाय, चला तर मग भाजी बनवून घेऊया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे. अर्धा चमचा मोहरी घातली, मोहरी छान अशी तडतडू दिली. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. पाच ते सात लसणाच्या पाकळ्या मी थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या त्या तेलामध्ये परतून घेते. कोणत्याही भाजीमध्ये किंवा आमटीमध्ये जेव्हा आपण लसूण घालतो तो हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे लसणाचा जो स्वाद आहे तो भाजीमध्ये छान लागतो. एक कांदा मी बारीक कट करून घेतलेला, लसूण हलकासा ब्राऊन झालेला आहे, तो कांदाही यामध्ये परतून घेऊया. कांदा हलकासा मऊ होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. थोड्या वेळासाठी कांदा परतून घेतला, कांदा पण थोडासा मऊ झालेला आहे. एक लहान टोमॅटो तो बारीक कट करून घेतलेला तो आता इथे परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो हलकासा मऊ झालेला आहे. टोमॅटो पण छान असं मऊ झालाय. अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा जिरेपूड घातली आणि छान असं परतून घ्यायचं आहे. मसाले छान असे परतून घेतले. आता तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. इथे दोन चमचे कांदा लसूण मसाला मी घातलेला आहे. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं. आता मसाले कोरडे झालेत, मग खाली करपू नये म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून पुन्हा हा मसाला तेल सुटेपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. वाटाणा शिजवताना जे पाणी घातलेलं त्यातीलच पाणी दोन चमचे मी यामध्ये घातलं आणि पुन्हा छान असं परतून घेतलं. मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. शिजवून घेतलेला जो वाटाणा आहे तो आता यामध्ये मिक्स करून घेऊया.
वाटाणा शिजवून घेत असताना कुकरमध्ये थोडंसं पाणी घातलं की ते पाणी इथं वापरता येतं, म्हणून वाटाणा शिजवून घेत असताना सुकी भाजी जर बनवायची असेल तर कमी प्रमाणात पाणी घातलं की आपण इथं वापरू पण शकतो. चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेतलं. छान अशी उकळी येऊ दिली. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली. वाटाणा अगोदर शिजवून घेतलेला होता, परंतु या पाण्यामध्ये थोडा वेळ मंद आचेवरती शिजवून घ्यायचा. मंद आचेवरती भाजी छान अशी शिजते. त्यामध्ये मसाले आपण काही घातले नाहीत म्हणून भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं, म्हणजे भाजी मिळून येते आणि चवीलाही छान लागते. एक चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं, झाकण ठेवले आणि मंद आचेवरती थोडीशी वाफ दिली. सुक्या वाटाण्याची भाजी तयार झाली. भाकरी, भात, चपातीबरोबर खाण्यासाठी किंवा टिफिनसाठी ही भाजी तुम्ही बनवू शकता. झटपट होते आणि चवीलाही छान लागते. या पद्धतीने भाजी बनवा आणि मला बनवल्यानंतर कमेंट करून नक्की सांगा की भाजी कशी झाली. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.